नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण ढाब्यावर मिळणारा झणझणीत मसूर आज आपण बनवणार आहोत आणि तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीने मसूर एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा कप मसूर घेतलेला आहे. तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे एक दोन ते तीन पाण्याने. मी कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेत आहे, तुम्ही डायरेक्ट कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून एक दोन ते तीन शिट्या देऊन घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आपला मसूर चांगला शिजलेला आहे. तर आता आपण वाटण तयार करूया. तर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे मी, एक इंच अद्रक तुकडा, आठ दहा लसूण पाकळ्या. याची आपल्याला पेस्ट करायची आहे पाणी न घालता. तर कढईमध्ये मी दोन चमचे तूप गरम करून घेतले आहे, तुम्ही तेल किंवा तूपही घालू शकता. आणि यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत, लवंग, दालचिनी, चक्रीय फूल. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. तर या ठिकाणी मी मोठे मोठ्या आकाराचे दोन उभे पातळ कांदे चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. कांद्याचे प्रमाण जास्त वापरायचे आहे यामध्ये. तर आता हे कांदे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट घालायची आहे आणि तेही तेलामध्ये चांगले परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आणि हळद अर्धा चमचा. तर हे सर्व मसाले आपल्याला चांगले तेलामध्ये आता परतून घ्यायचे आहेत. आता या मसाल्यांना आपल्याला चांगले तेल सुटेपर्यंत चांगले भाजायचे आहे. तर यावर झाकण लावून आपण थोडे शिजवून घेऊ मसाले. तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण शिजवलेला अख्खा मसूर घालून घ्यायचा आहे आणि सर्व आपल्याला हे परतायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडे पाणी घालून घेऊ. जास्त हे पातळ करायचं नाही आपल्याला, थोडं दाटसरच ठेवायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि याला आपण एकदा हलवून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता चांगली उकळी आलेली आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला परत शिजवायचं आहे फक्त, जास्त वेळ नाही लागत. आता गॅस बंद करून आपल्याला याच्यावर थोडी कोथिंबीर घालायची आहे. तर बघा तयार झालेला आहे आपला अख्खा मसूर. खूप छान असे लागते, बघू एकदा नक्की करून पहा. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर अख्खा मसूर ही खास कोल्हापूरमध्ये बनवली जाणारी डिश आहे. ती गरमागरम भातासोबत अगदी चवीने अख्खा मसूर खाल्ला जातो. कोल्हापूर, कराड, पश्चिम महाराष्ट्रात ही लोकप्रिय असलेली पारंपरिक व चविष्ट अशी रेसिपी आहे. ही भाकरी, चपाती किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता, खूप छान अशी लागते. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात अख्खा मसूर हा आवर्जून बनवला जातो. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.